नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Suvarna RK homemaker या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे कांदा भजी. कांदा भजी बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने कांदा कट करून घेतला आहे. त्यानंतर मी एक कट करून मिरची टाकली आहे. त्यामध्ये 2 चम्मच मी लाल तिखट टाकले आहे, थोडासा ओवा, धने पावडर, जिरा, चवीनुसार मीठ टाकून मी मिक्स करून घेतलं आहे. आणि मी साधारण 4 चम्मच मी बेसन पीठ टाकलं आहे. नंतर वरतून कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता परफेक्ट बॅटर तयार झालेलं आहे कांदा भजीचं. हे बघा. चला तर मग कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये मी कांदा भजी हे बघा अशा पद्धतीने मी सोडून घेतली आहेत. तेल गरम होऊ द्यायचं. हे बघा, मस्त असे कुरकुरीत कांदा भजी तयार आहेत. पावसाळ्याच्या सीझनमध्ये कांदा भजी मस्तच लागते. मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी तयार आहेत. आणखी मी परत पूर्ण सर्व बनवून घेते कांदा भजी. मस्त. हे बघा, अशा पद्धतीने. फुल गॅस करून कांदा भजी भाजायची आहेत, तळायची आहेत, सॉरी. हे बघा, अशा पद्धतीने मस्त असे कुरकुरीत कांदा भजी तयार आहेत. मस्त टोमॅटो केचप सोबत आपण खाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.